नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर दिवाळीची पूजा मांडणी कशी करायची, तर या पद्धतीचा जो आणि शुभ मुहूर्त कोणता आहे, पूर्वतयारी काय करायची, पूजेला साहित्य कोणते कोणते लागणार आहे, तर ते सगळ्या पद्धतीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही त्या त्यावरती जाऊन पूजा मांडणी करून घ्या. त्यानंतर साहित्य काय लागणार आहे, पूर्वतयारी काय करायची आहे, त्या पद्धतीचा सगळा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर ह्या व्हिडिओवरती यायचं आहे आणि स हा व्हिडिओ बघा, जो प्रदोष काळ आहे म्हणजे सूर्यास्तापूर्वी चोवीस मिनिटे आणि सूर्यास्ताच्या नंतर चोवीस मिनिटे अठ्ठेचाळीस मिनिटाचा कालावधी असणार आहे. तर तो आपल्याला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी अतिशुभ मानले मानलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला तुळशीपूजन करायचं आहे. तर बघा, प्रथम तुळशीजवळ जाऊन दिवा अगरबत्ती लावून हळद कुंकू अक्षदा व फुले वाहून तिची पंचोपचार पूजा करावी. यानंतर एक वेळा तुळशी स्तोत्र किंवा तुळशी मंत्र अकरा वेळा म्हणावा. तुल तुळशी स्तोत्र असं आहे, तुळशी सर्व व्रताना महापातकनाशिनी अपवर्गप्रदे देवी वैष्णवाना प्रिय सदा सत्य सत्यवती चैव त्रेताया मानवी तथा द्वापारे चावतीर्णासी वृंदात्व तुलसी क्लीम. किंवा तुळशी मंत्र म्हणू शकता, अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, या पद्धतीने. ओम ह्रीम क्लीम एम वृंदावन्ये स्वाहा. तसेच पूजेसाठी आणलेल्या नवीन केरसुनीची पंचोपचार पूजा करावी. तत म्हणजे आता ही पंचोपचार पूजा आपल्याला तुळशीजवळ करायची आहे, केरसुनीची, शिरई पण म्हणतात त्याला कुठे. नंतर प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे आणि प्रवेशद्वार द्वार म्हणजे उंबरवठ्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी यायचं आहे. तर बाहेरून पूजा करून आणलेली केरसुनी आपल्याला पूजेच्या जागी ठेवायची आहे. त्यानंतर तुळशी तुळशीपासून ते देवघरापर्यंत जिथे आपण पूजा मांडलेली आहे, लक्ष्मीपूजन करायचं आहे, तिथपर्यंत आपल्याला पावले काढत आणायची आहे महालक्ष्मीची. नंतर सर्वप्रथम देवघरातील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोंना तुमचं अधिष्ठान असेल तर स्वामी स्तवन घ्या, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा आणि त्यानंतर पूजेला सर्व सुरुवात करायची आहे. महिलांनी स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू तर पुष पुरुषांनी अष्टगंध लावायचे आहे. त्यानंतर आचमन करायचं आहे. भगवान विष्णूंच्या चोवीस नावापैकी प्रथम तीन नावांनी पाणी प्राशन करायचं आहे व पुढील दोन नावांनी पाणी सरळ हाताने ताम्हणात सोडावे. नंतर हात जोडून आपल्याला पुढील नावे म्हणायची आहे. तर ओम केशवाय नमः पाणी प्या, ओम नारायणाय नमः पाणी प्या, ओम माधवाय नमः पाणी प्यायचं आहे. नंतर ओम गोविंदाय नमः पाणी ताम्हणात सोडायचं आहे. ओम वैष्णवे नमः पाणी ताम्हणात सोडायचं आहे. नंतर हात जोडून ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वामनाय नमः, ओम पद्मनाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः। ॐ नारसिंहाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ जनार्दनाय नमः। ॐ उपेंद्राय नमः। ॐ हरये नमः। ॐ श्रीकृष्णाय परमात्मने नमः। नमस्कार करायचा आहे. नंतर प्राणायाम करायचा आहे. तर प्राणायाम करण्यापूर्वी पुढील विनियोग करायचा आहे आपल्याला. बघा, प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोग. नमस्कार करायचा आहे. नंतर बघा, मी सांगेल तशी कृती करायची आहे. प्रथम मधल्या दोन बोटांनी डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीमध्ये श्वास आत घ्यावा व नंतर अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करावी व मनातल्या मनात गायत्री मंत्र म्हणावा. तर बघा, ओम भूर ओम भुव ओम स्वः ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. नंतर डाव्या नाकपुडीवरील बोट काढून श्वास बाहेर सोडावा. उजव्या नाकपुडीवरील अंगठा काढून घ्यावा. या क्रियेला प्राणायाम म्हणतात. नंतर उजव्या हाताने दोन्ही कानास प्रथम उजवा व तोंडास पाचही बोटांनी स्पर्श करावा व नंतर पुढील मंत्र म्हणावा. ओम आपो ज्योतिर समृद्ध ब्रह्म भूर्भुव सरोम. त्यानंतर हातात पाणी घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. तर हातात पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक फूल, गंध, अक्षदा, हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे. मी आता मराठीमध्येच सांगणार आहे. मी तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं, तुमचं गोत्र, गोत्रात उत्पन्न तुम्हाला माहीत नसेल तुम्ही कश्यप म्हणा, नावाची परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकरी माझ्या घरातील कुटुंबातील कायिक वाचिक मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षमस्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणित राहण्यासाठी, तसेच गुरु आई वडील यांची भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश कलह निवारण होण्यास होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावली निमित्त श्री महालक्ष्मी पूजन करीत आहे. त्यानंतर श्री त्यानंतर हे पाणी खाली सोडून द्यायचा. त्यानंतर श्री गणेश ध्यान मंत्र म्हणायचा आहे. हात जोडून म्हणायचं, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने देवघरातील श्री गणेश मूर्तीवर अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करावा. नंतर पूजेच्या कलशात गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फुले वाहून गंधादी सप्तनद्यांचे स्मरण करत नमस्कार करावा. नंतर ओम पुंडरीकाक्षाय नमः म्हणत पूजेच्या तांब्यातील पाणी सर्व पूजा साहित्य व स्वतःवर शिंपडावे. त्यानंतर फक्त कुलदेवतेच्या टाकावर सोळा अथवा एक वेळा श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावा. टाक ताम्हणात घ्यावा व नंतर पुसून जागेवर ठेवून गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फुले वाहून पूजन करावे.
त्यानंतर श्री लक्ष्मी ध्यान मंत्र म्हणावा. श्री लक्ष्मी ध्यान मंत्र: ओम कांत्या कांचन सनिभा हिमगिरी पक्षेश चुगर्चर्ये हस्तो श्रिप्ता हिरण्मय अमृतघटे रचितच माया श्रियं बिभ्राणा वरमब्जं युग्मं हस्तें किरीटोज्ज्वला क्षोमाबद्ध नित्यं बिंबा ललितां वंदे रवींद्रस्थिताय. त्यानंतर पूजा मांडणीतील सर्व देवतांचे गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फुले, तुळशीपत्र वाहून पूजन करावे. धूप दीप ओवाळावा व पुरणपोळीसह अन्नाचा तसेच लाह्या बताशे, फराळाचे पदार्थ, फळे इत्यादीचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर माता लक्ष्मीची प्रार्थना म्हणावी. त्या माता लक्ष्मीची प्रार्थना बघा, तुम्हाला जर मराठीत येत असेल तर ती म्हणा किंवा त्यानंतर एक वेळा तंत्रोक्त देवी सूक्त असते सप्तशती पाठामध्ये, तर तुमच्याकडे ते ग्रंथ अवेलेबल असेल तर त्यामधले सप्तशती पाठामधलेला तंत्रोक्त देवी सूक्त म्हणायचं आहे आणि नंतर क्षमा प्रार्थना म्हणायची आहे. तर नसेल तुमच्याकडे ग्रंथ उपलब्ध, यूट्यूबला लावून द्या, काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला गणपतीची आरती करायची आहे, देवीची आरती करायची आहे आणि पूजेच्या समाप्तीनंतर अभिषेकाचे तीर्थ जे आहे ते सर्व घरात शिंपडायचे आहे. आता हे लक्ष्मीकारक व्रत असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने खाली सेवा करायची आहे, शक्य असेल तर, नाही तर मग महिलांनी केली तरी काही हरकत नाही. तर बघा, एक माळ आपल्याला श्री ऋणनाशक गणेश मंत्राचा करायचा आहे. तर तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल ऋणनाशक मंत्र, किंवा मग तुम्ही जर गुगलला सर्च केलं तर तिथे सुद्धा ऋणनाशक मंत्र आहे तो मिळून जाईल. त्यानंतर एक माळ श्री लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. बघा, आता हे जे मंत्रस्तोत्र आहे ना, हे सगळं नित्यसेवेच्या पुस्तकातलं दिलेलं असतं. तर तुमच्याकडे जर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातील नित्यसेवेचं पुस्तक अवेलेबल असेल तर त्यामध्ये हे सगळे मंत्रस्तोत्र दिलेले आहेत. नसेल तर मग तुम्ही यूट्यूबला लावून पठन म्हणजे श्रवण करू शकता. त्यानंतर बघा, एक माळ ऋणनाशक गणेश मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ श्रीम निस्त म्हणायचा आहे. श्रीम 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 हा लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे, हा म्हणायचा आहे. त्यानंतर एक माळ षोडशी मंत्र म्हणायचा आहे, एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक माळ श्री विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे, विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एक माळ श्री कुबेर मंत्र म्हणायचा आहे, एक माळ श्री स्वामी समंत्र समर्थ महाराजांच्या मंत्राची घ्यायची आहे. त्यानंतर एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे घ्यायची आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र घ्यायचं आहे, एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं स्तोत्र घ्यायचं आहे, एक वेळा श्री ललिता सहस्त्रनाम घ्यायचं आहे, एक वेळा श्री रामरक्षा स्तोत्र घ्यायचं आहे. तर एवढी सेवा आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण या दिवशी करायचीच आहे. दिवाळीचा अतिउत्तम योग आहे आणि या दिवशी जर तुम्ही ही सेवा लक्ष्मी मातेला जर केली तर आपल्या घरात नक्कीच वर्षभर अखंड लक्ष्मी मातेचा वास होतो. जी दरिद्रता माता असते ती आपल्या घरात येत नाही. जी दरिद्री आहे ती घराच्या बाहेर जात असते. अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत नाही. त्या कारणाने आपल्याला दिवाळीच्या दिवशी तसं पाहिलं तर कोजागिरीच्या प्रमाणे दिवाळीच्या दिवशीसुद्धा आपल्याला जागरण करायचं असते. तर तुम्ही ती जागरणामध्ये सुद्धा ही सेवा लक्ष्मी मातेच्या सानिध्यात रुजू करू शकता. लक्ष्मी मातेच्या साठी तुम्ही एवढी सेवा दिलेली आहे आपल्याला. त्या दिवशी जे लक्ष्मी कुबेर तत्व आहे, जे गणपती महाराज आहेत, ते आपल्या पृथ्वीवर खूप प्र म्हणजे जास्त पद्धतीने प्रभावित असते. म्हणून लक्ष्मी मातेची आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत जागरण झालं तर ठीक आहे, नाही तर मग रात्री बारा वाजता आपल्याला अलक्ष्मीचं निरसन करायचं असते. तर अलक्ष्मीचं निरसन या दिवशी काय करायचं आहे, सर्व घरा दारे आपल्याला खिडकीचे रात्री बारा वाजेपर्यंत उघडं ठेवायचे असतात आणि त्यानंतर लक्ष्मीचं निरसन करायचं अस असतं. तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच की कशा पद्धतीने लक्ष्मी मातेचं निरसन करायचं आहे. झालं तर लॉंग व्हिडिओ टाकेल, नाही तर मग शॉर्ट व्हिडिओमध्येच मी तुम्हाला जे अलक्ष्मीचं निरसन आहे ते शॉर्टमध्येच सांगणार आहे आणि त्याची लिंक जी आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला लावून देईल, नाही तर मग तुम्ही चॅनलला भेट देऊन शॉर्टमध्ये जाऊन पाहू शकता. तर अशा पद्धतीने आ आजची जी माहिती होती ती दिवाळीसाठी खूप विशेष होती आणि खूप सोप्या आणि साध्या पद्धतीत जे लक्ष्मीपूजन आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ते तुम्ही आवर्जून या लक्ष्मी दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचं आहे. अगदी सोपं आहे आणि शास्त्रशुद्ध पद्धत आहे, कोणत्याही प्रकारची चूक नाही आहे. त्यामुळे तर अशा पद्धतीची आजची माहिती होती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.